नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच बाहीवरून अनेक बाहींचं कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. इथे मी पहा 36 साईजची बाही जी आहे ती तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे, ती पण किती इंचाची, 5 इंचाची. आणि या बाहीवरून तुम्ही परत 6, 7, 8, 9, 10 ते 11 इंचापर्यंत बाही तुम्ही कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला सारखं सारखं पेपर कटिंग करायची गरज पडणार नाही आहे. ती बाही ठेवायची आणि कोणत्याही इंचाची म्हणजे कुठलीही यातली तुम्ही बाही जी आहे ती कटिंग करू शकता. चला तर वेळ न घालवता आपण कशी कटिंग करायची हे पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. तर इथे बंद बाजू असते, या बंद बाजूकडे आपल्याला बाहीची उंची टाकायची. बाहीची उंची किती सांगितली मी तुम्हाला, 5 इंच. तुम्ही यामध्ये कोणत्याही प्रकारची एक बाही जी आहे ती कटिंग करून ठेवा आणि मग परत 5 इंचाच्या पुढे तुम्ही कुठलीही बाही जी आहे ती त्या पेपरवरून तुम्ही कटिंग करू शकता. 4 इंचाची बाही आणि 3 इंचाची बाही जी आहे ती जरा वेगळी कटिंग करावी लागते पहा, म्हणून ती यामध्ये येत नाही. आणि 5 इंच जरी कटिंग करून ठेवली तर बाकी सर्व आपल्या कट होतात किंवा कोणतीही यातली एक कटिंग करू शकता. पहा बाहीची उंची आहे 5, 1 इंच मी इथं मार्जिन घेतलेलं आहे आणि 6 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. इथे या पद्धतीने कॅप हाईट घ्यायची 3.5 इंच. पहा 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे, इथं घेतली. आपला मुंडा घेर असणार आहे 8 इंच, तर तो इथून म्हणजे आपण ब्लाऊजची जी उंची टाकलेली आहे इथून तुम्ही ही जी आपण कॅप हाईट टाकलेली आहे त्यावरती कुठे लाईन येते पाहायचं, म्हणजे मार्जिन कुठं आपलं मार्किंग येते हे पाहायचं. इथं आलेलं आहे म्हणून तिथे मी पॉईंट दिला आणि अशी एक लाईन ओढून घेते. बाहीला आकार देण्यासाठी इथं मी 1 इंच घेणार आहे. आणि पहा ही जी लाईन आहे 8 इंचाची त्याचा असा मी मध्य करते. मध्य केल्यानंतर ही जी लाईन आहे आता इथं सेंटर झाला, याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. म्हणून पहा इथे परत याचा ह्या जो भाग आहे याचा सेंटर करायचा आणि हा जो भाग आहे याचा सुद्धा सेंटर करायचा आहे.
पहिला पॉईंट अर्धा इंच वरती दिला, दुसरा सुद्धा मी पॉईंट असा वरती दिला आणि हा तिसरा पॉईंट असा अर्धा इंच खालच्या साईडला द्यायचा. हे पॉईंट मी का घेते सांगू का, कारण आपला बाहीला आकार काही काही वेळेस असे अंदाजे दिल्यामुळे काय होतं, परफेक्ट येत नाहीत. तर ते आकार परफेक्ट यावे, पानाचा आकार जो आहे तो परफेक्ट यावा, बाहीचे आकार बिघडू नये म्हणून मी असे सर्व पॉईंट जे आहे ते तुम्हाला समजावून सांगत असते, जेणेकरून तुमची बाही किंवा ब्लाऊज असो अजिबात बिघडणार नाही. 1 इंचाचा पॉईंट आहे पहा, यावरून मी इथं या अर्धा इंचावरती असं आणलं आणि इथून हा असा आकार इथे मिळवला आणि इथून असं हा झाला आपला पानाचा आकार. या पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे आहेत, एकदम परफेक्ट आकार आपले तयार होतात. आता पाठीमागचा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपला हा बाहीचा पुढचा आकार झाला, आता पाठीमागचा द्यायचा आहे. तर 1 इंचावरून हा पहिला पॉईंट आहे की नाही, याच्यावरती आकार दिलाय, याच्यावरती मी पाव इंच एक पॉईंट घेतला आणि 1 इंचावरून असं पहा या अर्धा इंचावरती आणायचं आणि असं करत इथं जोडायचं. इथे पाव इंच फक्त असं वरती न्यायचं आणि असं जोडायचं, म्हणजे बाहीचे परफेक्ट आकार तयार होतात, बाहीमध्ये घोळ येत नाही, चुन्या पडत नाहीत. 5 इंचाची बाही आहे, 6.25 इंच मी इथं दंडघेर घेतला, तुमचा जो काही असेल ते तुम्ही इथं घ्यायचा आहे. इथे 1.5 इंच मार्जिन आणि इथे सुद्धा 1.5 इंच मी मार्जिन घेतलेलं आहे. आणि हे पॉइंट जे आहेत ते आता आपण जोडून घेऊया. जोडल्यानंतर पहा इथं अर्धा इंच असं डाऊन करायचं, पाव इंच करू नका, डायरेक्ट अर्धा इंच इथं डाऊन करा, अर्धा इंच. आता हे बाहीचं कटिंग तुम्हाला समजलंच असेल. तर ही बाही जी आपण तयार केली ती किती इंचाची तयार केली, 5 इंचाची तयार केली. यावरून मी आता तुम्हाला डायरेक्ट 8 इंचाची बाही सांगते, म्हणजे तुम्हाला समजेल. आता हा झाला आपला एक पॅटर्न. समजा हा तुमचा एक पेपर आहे, तर काय करायचं आहे, हा पेपर तुम्ही परत 8 इंचाची आपली बाही कटिंग करताना ब्लाऊज पीस घ्यायचा. ब्लाऊज पीसवरती पहा इथून एक लाईन ओढली उंचीची, तर बाहीची उंची किती घ्यायची आहे आपल्याला 8 इंच घ्यायचे. तर असं उंचीचं मार्किंग करून घ्यायचं सर्वात पहिल्यांदा. बाही ही आहे अशी ठेवायची, पहा 8 इंच, त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून असं 9 इंचावरती मार्किंग करायचं.
अशी एक लाईन ओढून घ्यायची. ओढल्यानंतर पहा, हा जो पॅटर्न आहे आपला, आता हा पेपर पॅटर्न आहे असं समजा, हा पेपर पॅटर्न आहे तो आता आपण एक उंचीची लाईन ओढून घेतली इथून, तर मग तुमचा असा आपला बॉक्स तयार होणार ब्लाऊजवरती. मग ही बाही जी आहे ती आहे अशी उचलून इथं उंचीच्या इथे ठेवायची आणि फक्त आपल्याला इथून उंची वाढवायची आहे. फक्त पेपर पॅटर्न आहे तो आहे असा ठेवायचा आणि उंची फक्त आपल्याला इथं कमी जास्त तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी घ्यायची आहे. 5.5 इंच इथं मी दंडघेर घेते आणि याच्या पुढं हे 1.5 इंच मार्जिन आणि हे असं जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता ही झाली आपली 8 इंचाची बाही. आता आपण 10 इंचाची कटिंग करून दाखवू. फक्त उंची आपली कमी जास्त करायची, मी डब्बल सांगते. आता पहा, उंचीचं मार्किंग मी 10 + 1 11 इंचावरती करते. इथं या पद्धतीने इथं मार्किंग आलेलं आहे आपलं. परत आपण इथे एक लाईन ओढून घेऊ उंचीची आहे. असा हा आपला 5 इंचाचा बाहीचा पेपर पॅटर्न ठेवायचा आणि आकार जो आहे तो आहे असा देऊन फक्त इथं दंडघेराचं मार्किंग करायचं. 5 इंच मी इथं दंडघेर घेते आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे आता आपण असं हे जोडून घ्यायचं. पहा, एकाच पेपर पॅटर्नवरून किती बाहींचं कटिंग होतं पहा. तुम्हाला जेवढी म्हणजे इथंपर्यंतच 11 इंचापर्यंत, 12 इंचाची बाही थोडी वेगळी म्हणजे कॅफाईड जरा जास्त घ्यावी लागते. आता ही 10 इंचाची बाही जी आहे ती फिटिंग करताना थोडासा असं कर्व देऊन फिटिंग करायची असते. पहा, अशा पद्धतीने मी इथं तुम्हाला बाहीला आकार कसे द्यायचे, मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून कसा आकार द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला इथं समजावून सांगितलेलं आहे. कोणतीही तुम्ही एक बाही तयार करून ठेवा आणि त्यावरून तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळी बाही कटिंग करू शकता. एकदम परफेक्ट बाही येते. पहा, एकच बाही कटिंग करून ठेवली की काय होतं, तुमचा वेळही वाचतो, सारखं सारखं पेपर कटिंग करावं लागत नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.